काहीही हालचाल याच्यामध्ये आपल्याला दिसत नाही. करिता बहुजन समाज पार्टीचे राष्ट्रीय नेतृत्व बहन कुमारी मायावती यांनी संविधानामध्ये छेडछाड जो करेल, आरक्षण ठीक आहे पण संविधानामध्ये छेडछाड जरी करेल तर बहुजन समाज पार्टी ही या रस्त्यावर येईल. त्याचा हा एक नमुना आपण आज बघितलेला आहे. पुऱ्या भारतभर आज बहुजन समाज पार्टीतर्फे जे निवेदन देण्यात आलेले आहे यावर जर कारवाई सदन घेत नसेल, लोकसभा विधान लोकसभेमध्ये राज्यसभेमध्ये जर काही याचा निष्कर्ष जर निघत नसेल तर यापुढेही बहुजन समाज पार्टी याच्यापेक्षाही रस्त्यावर उतरेल. आणि आरक्षण आरक्षण फक्त आपला आरक्षणच मुद्दा नाही आहे, असे बहुजन समाज पार्टीचे आठ मुद्दे आज आपल्याला आपण निवेदनामध्ये दिले आहेत. त्यापैकी अनुसूचित जाती जमातीचा मुद्दा तो आहेच, पण सरन्यायाधीशाची नियुक्ती कॉलेजियम पद्धतीनं बंद करून न्यायाधीशाची नियुक्ती ऑल इंडिया ज्युडिशरी जे गठीत करून यात आरक्षण लागू करावे. S C S T O B C भटक्याचे आरक्षणाला कायदेशीर करण्यासाठी संविधानाच्या शेड्यूल नऊ मध्ये अंतर्भाव करावा. चौथं, जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी भागीदारीनुसार जातीनिहाय जनगणना करावी. पाचवं, सर्वांना समान न्याय या तत्वावर ओपन कॅटेगरीमध्ये सुद्धा वर्गीकरण करून त्यांनाही क्रिमिलेयर लावावे. आणि सहावं, खाजगी संस्था प्रायव्हेट सेक्टरमध्ये पण आरक्षण लागू करण्यात यावे. जातीचे निर्मूलन करण्यासाठी.